म्हणून आम्ही समाजाला आवाहन करतोय की बंधूंनो, आम्ही येणाऱ्या कालखंडामध्ये सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, परंतु काल शोकाचा कामा नाही. बंधूंनो, आपण सगळ्यांनी आज बाबासाहेबांच्या विचाराशीच आम्ही असायला पाहिजे. मग आम्ही समाजात कधी कधी जातो, समाजातले लोक आम्हाला म्हणतात तुमच्यामध्ये गटतट आहेत. मग आरपीआय वाले आम्हाला येऊन सांगतात बाबासाहेब, बीएसपी वाले आम्हाला बाबासाहेब सांगतात, वंचितवाले येऊन बाबासाहेब सांगतात. तर समाजाने ठरवायचं आहे, आमच्या तिघांपैकी जर कोण तुम्हाला योग्य वाटेल त्याला करा, पण मात्र तुम्ही आंबेडकरी विचाराशी तरी थांबाल की नाही? तुम्ही जर थांबाल विचाराशी तरच बंधूंना आपल्या चळवळींना ताकदी येणार आहेत आणि तेव्हाच हे निर्णय आपण बदलू शकतो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी निर्धार करणं गरजेचं आहे. जोपर्यंत हा निर्णय बदलला जात नाही तोपर्यंत आपल्याला दटून या ठिकाणी संघर्ष करावा लागला आहे. मग तो कदाचित सडकचा संघर्ष असेल, संसदेपर्यंत आपल्याला जावं लागेल. आपल्या विचाराचे बंधूंना या ठिकाणी सांसद निर्माण करावे लागतील. आज देखील एस सी एस टीचे एकशे पस्तीस खासदार आहेत साहेब, पण ते कोणाच्या ना कोणाच्या पार्टीचे आहेत काय बोलू शकत नाही. बाबासाहेबांच्या आरक्षणाच्या माध्यमातून गेलेले आहेत, बोलत नाही बंधूंनो. आणि म्हणून आज कोण बोलेल? प्रीतम रुकेंसारखा जर या ठिकाणी जर खासदार आमदार बनला तो तुमच्या संसदेमध्ये विचार मांडेल. वीरा नेरवे सारखा जर उद्या आमदार बनला तो तुमच्या समोर विषय मांडेल, आहे का नाही? म्हणजे आमचाच माणूस आमच्यासाठी लढू शकतो बंधूंनो, तर त्याचा आम्ही सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा जेव्हा जोपर्यंत कायदा बरखास्त होत नाही, सुप्रीम कोर्टाचा निर्णय पलटला जात नाही, तोपर्यंत आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. मग ज्या ज्या वेळेस आम्ही तुम्हाला हाक देणार आहोत त्या त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी येणं गरजेचं आहे. आणि तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, थोडीशी या ठिकाणी थोडीशी बाचाबाच झाली आणि दुर्दैव मला त्या त्या गोष्टीचं वाटतंय, हा दुर्दैव त्या गोष्टीचं मला वाटतंय की आमचेच लोक आम्हाला विरोध करतायत. हा हे दुर्दैवाची बाब आहे. तर बंधूंनो, ह्याचा देखील आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. तसेच या ठिकाणी आम्हाला संपूर्ण या ठिकाणी आमच्या पोलीस प्रशासनाने पण चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. कदाचित थोडंसं काय त्यांना त्रास झाला असेल देखील, पण हे सगळं म्हटलं की समाजाच्या भावना उफाळून येतात, त्याला काय थोडंफार होऊ शकतं. बंद म्हटलं, मोर्चा म्हणला तर थोडंफार या ठिकाणी काही गोष्टी होऊ शकतात. तरी देखील आमच्या साऱ्या मंडळींनी हा मोर्चा किंवा हे सगळं आंदोलन कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम केलेलं आहे, हे देखील तुम्हाला मान्य करावं लागेल. तर बंधूंनो, मी या ठिकाणी जास्त काही न बोलता तुम्ही सगळ्यांनी ह्या निर्णयाच्या विरोधामध्ये आपण ताटपणे राहिलं पाहिजे. अजून देखील आम्ही लोकांना ह्या ह्या निर्णयाच्या विरोधामध्ये लोकांना तयार करू गावागावामध्ये जाऊन. आणि तुम्ही लोक सगळे एवढ्या संख्येने आलात, तुम्ही तुमची ताकद दाखवण्याचं काम केलेलं आहे, आम्हाला बंधूंनो ताकद आलेली आहे. तुम्ही जर लोक आलाच नसतात तर कदाचित आम्हाला आता आम्ही जेव्हा जेव्हा आम्ही दहा वीस पंचवीस जण गेलो, काही लोक नडले आम्हाला, पण जेव्हा हा सगळा मॉब येतो तेव्हा नक्की समाजाची ताकद दिसते आणि ताकद आम्ही वेळोवेळी दाखवण्याचं काम बंधूंनो करणं गरजेचं आहे. सगळ्या ठिकाणी आम्ही ती ताकद आमची दाखवली पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आणि या ठिकाणी तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल सगळ्यांचं या ठिकाणी एकदा पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलांचा, महात्मा फुलांचा, शाहू महाराजांचा, शाहू महाराजांचा.
या देशाचे राष्ट्रपती यांच्या यांच्याकडे पाठवण्याचं आपण या ठिकाणी सर्वांच्या वतीने बंदच्या माध्यमातून आपण करत आहोत हे निवेदन. आदरणीय मॅडम शिगवण मॅडम, तहसीलदार मॅडम, सांगितलं तुम्हाला की प्रशासन आपल्याला रॅली का दिली नाही, तर संपूर्ण टीम जिथली आहे, म्हणजे अधिकारी वर्ग असेल, पोलीस यंत्रणा असेल, हे सर्व रत्नागिरीमध्ये गेलेले आहेत.
शिगवण मॅडम.
त्या ठिकाणी मोठा बंदोबस्त तिकडे आहे. अपुरा जरी या ठिकाणी पोलीस स्टेशनचे जरी कर्मचारी असले तरी गंगाधर साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीची काय भावना आहे ते madam S C S T आणि क्रिमिनलच्या बाबतीत जो काय उच्च न्यायालयाने जो निर्णय घेतला तर तो तात्काळ रद्द व्हावा, कारण तो निर्णय म्हणजे आमच्या एस सी एस टीवरती फार मोठा आघात आहे की बाबासाहेबांनी सर्वांना समतेच्या प्रवाहामध्ये आणलं आणि जर का तो समतावादी विचार तोडून पुन्हा कॅटेगरीमध्ये त्या जाती अ ब क ड ई असं जोडत गेलो तर आम्ही समानतेचे विचार करतोय, मात्र जर उच्च न्यायालय असेल किंवा सरकार असतील ही आमच्या असमानतेबाबतीचा विचार करत असतील तर ते काय आम्हाला मान्य नाही. ही आमची भूमिका आहे, ही आमची पहिली मागणी आहे, तर रद्द व्हावा. आणि दुसरी आमची मागणी जी आहे ती आपल्या बदलापूर ठिकाणी ज्या आपल्या बालिकेवरती जो काही ज्या नराधमानं जो अत्याचार केला त्या नराधमाला तात्काळ फाशी शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी ही आम्ही आमच्या Bahujan Samaj party Dapoli, Republican party of India Dapoli Athawale गट, त्याचप्रकारे त्याचप्रमाणे आमच्या भारतीय बौद्ध महासभा भारतीय बौद्ध महासभा पंचायत समिती, आदिवासी संघटना आणि सर्व तमाम भीमसैनिक यांना यांच्या वतीनं आपण हे निवेदन.